19 मार्च 2025 रोजी सकाळी 6 वाजेच्या सुमारास शहरातील वाल्मिक नगरजवळ 28 वर्षीय युवकाने गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. चेतन बापू कोळी, वय 28, राहणार वाल्मिक नगर, शिरपूर असे आत्महत्या केलेल्या युवकाचे नाव आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार चेतन कोळी हे वाल्मिक नगरमध्ये आपल्या कुटुंबासोबत राहत होते. दरम्यान 19 मार्च 2025 रोजी सकाळी 6 वाजेच्या सुमारास चेतन कोळी हा वाल्मिक नगर जवळील शकुंतला पेट्रोल पंपासमोर असलेल्या मोकळ्या जागेत एका निंबाच्या झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. नागरिकांच्या मदतीने सदर मृतदेह खाली उतरवून लागलीच खासगी रुग्णवाहिकेने शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलंय. आता डॉक्टर ऋषिकेश वाघ यांनी चेतन बापू कोळी यास मृत घोषित केलंय. चेतन कोळी यांच्या आत्महत्येचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. चेतन पश्चात आई, वडील, पत्नी व एक 3 वर्षाचा मुलगा आहे. पुढील तपास शहर पोलीस करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.